सवेरे सवेरे यारों से मिलने बन ठन के निकले हम, सवेरे सवेरे यारों से मिलने घर से दूर चले हम, रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम। इसके दरवाजे से दुनिया के राज खुलते हैं, कोई आगे चलता है हम पीछे चलते हैं। दीवारों पे किस्मत अपनी लिखी जाती है, इससे हमको जीने की वजह मिलती जाती है। रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम।
से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम। स्कूल चले हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम।
टन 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 टन, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे.
टन टन टन, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे. पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे.
कॉपी और किताबें सारी
स्कूल देगा, स्कूल देगा,
यूनिफॉर्म भी तुम्हारी
स्कूल देगा, स्कूल देगा.
स्कूल अब घर से दूर नहीं है,
कम हो गए फासले,
पहुंचोगे स्कूल के गेट पर तुम
थोड़ा सा भी जो चले.
प्यार और नरमी से तुमको पढ़ाएंगे, टीचर है ऐसे भले.
सच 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 रीत अब है यही स्कूल की, कभी टीचर ना बच्चों को मारे.
टन टन टन, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे.
लाइब्रेरी में जो पढ़ना हो
स्कूल देगा, स्कूल देगा।
दोपहर में खाना भी तो
अरे स्कूल देगा, स्कूल देगा। पढ़ना भी है और है खेलना भी है, दोनों बातें यहाँ।
ध्यान उनका भी पूरा रखा गया है, ये जान ले लड़कियां।
वो जो पढ़ेंगी, जो आगे बढ़ेंगी, तो बदलेगा हिंदुस्तान।
घर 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 शिक्षा जब पहुंचेगी स्कूल की, शक्ति पाएंगे निर्बल भी सारे.
टन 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 सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे.
चलो स्कूल तुमको पुकारे.
चलो स्कूल तुमको पुकारे, चलो स्कूल तुमको पुकारे.
टन टन टन.
शिक्षा मेरा अधिकार है.
आज आपण आपल्या शाळेमध्ये शाळा पूर्व तयारी मेळावा हा दुसरा मेळावा साजरा केला आणि तो उत्कृष्ट पद्धतीने साजरा झाला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते. आपण या मेळाव्यातून हे सिद्ध करतो की मुलांचा भौतिक शारीरिक विकास कसा होईल आणि शाळेबद्दल त्यांना आवड कशी निर्माण होईल, हे या मेळाव्याचं उद्दिष्ट आहे. आणि आपण यापुढे पण शाळा पूर्व तयारी मेळावा घेत राहू आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही तो करावा अशी मी अपेक्षा करते. आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आणि तुमच्या मुलांच्या भवितव्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
छान.
कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे अगदी मनापासून सकाळपासून आमची ही तयारी पाहिली आल्याबरोबर भुजबळ सरांनी, भडजरी सरांनी इतकं अगदी वाहून घेतलं, घरी गेले हे सगळं घेऊन आले. आणि त्याचबरोबर माझ्या स्टाफनं अतिशय मेहनतीने हा कार्यक्रम म्हणजे त्यांच्या सगळ्या नियोजन इतकं उत्कृष्ट केलं की कालपासून ते राबत आहेत आणि आज उत्कृष्ट पद्धतीनं त्यांनी ते सगळं सादर केलं. आणि माननीय देवरे मॅडमनी इथं भेट दिली, त्याबद्दल शाळेच्या वतीनं एक मी मुख्याध्यापिका म्हणून आणि सर्व स्टाफच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद त्यांचे आणि सर्व स्टाफचे आणि इथं असणाऱ्या अंगणवाडी सेविका वगैरे सर्वांचे, सर्व पालक.
पगार शाळा होती. कोंडवे शाळेची स्थापना 23 मार्च 1885ची आहे.
म्हणजे या शाळेला फार मोठा इतिहास आहे. या शाळेतले अनेक विद्यार्थी देशपातळीवर चमकलेले आहेत. काही विद्यार्थी आता परदेशात सुद्धा शिकत आहेत आणि ही शाळा नवीन ठिकाणी आज स्थलांतर झालेली आहे. विशेष करून आमच्या सर्व महिला भगिनी या ठिकाणी आहेत, मुख्याध्यापक किंवा पदवीधर शिक्षक, उपशिक्षक, त्यांनी सगळं साहित्य एवढं मोठं या ठिकाणी आणलं. त्यांचं खरंच मनपूर्वक आभार आहे की महिला असूनही मी बघितलं सुट्टी दिवशी त्या ठिकाणी काम करत होत्या. तुमचं खरं सगळ्यांचंच आभार. म्हणजे पवार मॅडम आहेत, साळुंके मॅडम, सावंत मॅडम, त्याचप्रमाणे संकपाळ मॅडम, शिंदे मॅडम, दुदुस्कर म्हणजे नलोडे मॅडम आणि धुमाळ म्हणजे तुर्जेनेकर मॅडम, शिंदे मॅडमचं घेतलं तेव्हा ही सगळी एक जीवानं काम करतायत. अशीच तुमची एकी एकी हेच बळ आहे. या शाळेचा पट अजून कसा वाढत आपण बघूया. त्या अंगणवाडी सेविकांना सांगायचं म्हणजे ह्यांनी पूर्वी आम्हाला निरंतर शिक्षण होतं, प्रौढ शिक्षण. कोण माणसं तर ही माणसांनी काम केलं त्यामुळे त्यांना अंगणवाडी मिळाली. लक्षात ठेवा, कुठं पेरलं तर त्याचं चांगलं उगवतं. त्या भातवाला सुद्धा त्यावेळेला आम्हाला मदत करत आहे. आता दोन्ही काकी आमच्या शेजारीच्या, ही सगळी आमची शेजारीच माणसं आहेत. म्हणजे आमच्या कांचना मी त्यावेळेला निरंतरचं काम करायला लावलं होतं, त्या काळात माणसं होतं. पण निश्चितपणे आज दोन ह्या ISO anganwadi या ठिकाणी मुक्तांगणची झालेली आहे आणि दुसरी अंगणवाडी. गायकवाड साहेब, शाळा समितीचे नूतन अध्यक्ष, तरुण कर्णधार, आपलं स्वागत आहे या इकडे.
अतिशय मोठं योगदान आहे भुजबळ सर अध्यक्षांचं.
त्यांच्या काळात शाळा या ठिकाणी आलेली आहे आणि शाळेची भरभराट होणार आहे. कालच मी शिक्षणाधिकारी मॅडमला बोललेलो आहे. या ठिकाणी स्मार्ट स्कूल आणि आदर्श शाळा पण या ठिकाणी होतीये. परसबाग असेल, बाग असेल, शाळा ISO आपण करतोय, अंगणवाडी ISO भागात केलेली आहे आणि दोन अंगणवाडी या ठिकाणी आहेत. त्यामुळं पट काय आता आपल्याला काही कमी पडणार नाही. आपण पालकांच्या बरोबर जाऊया. जर सातारा जायला तुम्ही रिक्षा लावता तर इथल्या शाळेकडे यायला काय अडचण नाही ना. आपला निश्चितपणे दर्जा अंगणवाडीचा असेल किंवा शाळांचा निश्चितपणे चांगला आहे.
जाऊ दे, तिथं जाऊ.
कुठेही मग आपल्या शाळा माग म्हणून त्याचप्रमाणे या ठिकाणी हायस्कूल पण जवळच आहे.
मग तुम्ही थांबा की, तिथं थांबा की.
म्हणजे अंगणवाड्यांचा पट, शाळांचा पट आणि हायस्कूलचा पट निश्चितपणे वाढेल.
असू असू द्या, असू द्या.
म्हणजे ज्या एकेकाळी मी असताना 850च्या पुढं पट होता या ठिकाणी, आता सगळीकडेच पट कमी होते, परंतु निश्चितपणे तिथली इंग्लिश मिडियम बंद पडलेली लक्षात ठेवा. आपला शाळांचा निश्चितपणे दर्जा चांगला आहे. तुम्ही सगळे शिक्षक प्रयत्न करतायत, या शाळांचा पट वाढेल अशी आज आपण या ठिकाणी करतोय. कालचाही योग दिवस साजरा झालेला आहे. या ठिकाणी आपण नवीन खेळणी वगैरे सगळं मुलांना आणि टीचर पण होईल. या ठिकाणी निश्चितपणे खेळणी नवीन होतील, सर्व सुविधा शाळेला. अरे वा, छान. बघा, अध्यक्षांनी मंजुरी 15 लाख मंजूर झालेले आहेत आणि शाळेचं या ठिकाणी वॉल कंपाऊंड होईल, ह्या भिंती वगैरे रंगवून आपण शाळेचे बोर्ड किंवा सगळं बोलक्या भिंती करूया. अंगणवाडी आणि शाळा एकच आहे, आपण काही याच्यात भेद करणार नाही, कारण नवीन जो शैक्षणिक धोरण आहे त्यामध्ये अंगणवाडी आणि शाळा एकत्रच असं त्यांनी केलेलं आहे. या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये म्हणजे तुझं अंगणवाडी ते तिसरी म्हणजे वरचं गट असं त्यांनी केलेलं आहे. अंगणवाड्या जर आपल्याकडे राहिल्या तरच निश्चितपणे शाळांचा पट राहील. कारण काय होते, इंग्रजी माध्यमाकडे नर्सरी KG वगैरे असते किंवा खाजगी शाळामध्ये, त्यामुळे तिकडं पट तो खालीपासून राहतो. निश्चितपणे या ठिकाणी 2 अंगणवाड्या आहेत आणि 8 खोल्या आपल्याला आहेत. अजून आपल्याला याच्यावर प्रयोगशाळा, त्यानंतर संगणक कक्ष निश्चितपणे होईल. भौतिक सुविधा निश्चितपणे होतील, त्यासाठी ग्रामपंचायत निश्चितपणे सहकार्य आहे. पालकांनी पण सहकार्य करावं. आज या ठिकाणी पालक उपस्थित, त्याबद्दल सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो. कारण भात आता त्यांनी थंड बनवून
शाळा पूर्व तयारी मेळावा दुसरा घेण्यात आला. आपल्याला प्रथम संस्थेच्या देवरे मॅडमचा परवा दिवशी कॉल आलेला की तुमचा नियोजित वेळ सांगा आणि वार सांगा, तारीख सांगा. तर आज आपण त्याचं नियोजन केलं होतं. सर्व पालकांना सूचना दिल्याप्रमाणे सर्व पालक विद्यार्थ्यांना घेऊन इथं उपस्थित राहिले. सर्व शाळेचा शिक्षक स्टाफ या ठिकाणी आपल्या कार्यक्रमासाठी कालपासून झटत आहे आणि छान नियोजन केलेलं आहे. तसेच अगदी आवर्जून म्हणजे काल नाही तर 2-4 दिवसापासून या गावचे ग्रामस्थ, आमचे गुरुवर्य, आमचे अगदी संघटना पातळीवरचे मोठे नेते आणि आणखी त्यांच्या किती उपाधी सांगितलं तरी कमी पडतील असे आमचे भुजबळ सर, दीपक भुजबळ सर, कालपासूनच आम्हाला काय घ्यायचं काय नाही सारखं सतत वारंवार आमच्याशी येऊन मार्गदर्शन, हे करा ते करा, मी हे करतो, मी आणतो ते आणतो, म्हणजे इतकं एक छानसं पाठबळ आणि आधार आणि एक योग्य पद्धतीचं मार्गदर्शन, शिस्तबद्ध मार्गदर्शन कार्यक्रम पार पाडण्याचं हे त्यांच्याकडनं आम्हाला नेहमीच होत असतं. ते आज अगदी वेळेत उपस्थित राहिले आणि त्यांच्याबरोबरच आमचे म्हणजे सहकारी मार्गदर्शक आणि आमच्या दिव्यांग कर्मचारी संघटनेचे अधिकारी अध्यक्ष वडदरे सर आणि त्यांचंही आता म्हणजे संघटना पातळीवर खूप चांगलं काम चाललेलं असतं. त्याचप्रमाणे ते आता रिटायर आहेत, पण तरी सुद्धा सर्व शिक्षकांना वेळात वेळ काढून जिथं मार्गदर्शन पाहिजे आहे की अगदी आम्ही बोलवायच्या अगोदर दीपक भुजबळ सरांनी बोलवलं की लगेच ते आले आणि सकाळपासून सगळ्या शाळेचं निरीक्षण केलं, योग्य मार्गदर्शन मॅडम हे करूया ते करूया. आणि त्यानंतर शाळेला अगदी बुकेपासून मुलांच्या बॅचेस पासून भुजबळ सरांनी साऊंड सिस्टीम दोघांनी मिळून कुंडी, पेन्सिल, शिस पेन्सिल, म्हणजे भरपूर साहित्य मुलांसाठी अगदी आत्ता उपलब्ध होईल एका क्षणात 10 मिनिटात ते गेले आणि घेऊन आले. म्हणजे एवढं चांगलं मार्गदर्शन, एवढं चांगलं पाठबळ देणाऱ्या व्यक्ती आमच्या पाठीच्या आहेत, त्या सर्वांचं. आणि तसेच अगदी शेवटच्या टप्प्यात आमचे मार्गदर्शक म्हणजे आमचे शाळा समितीचे अध्यक्ष, त्यांचं तर खरोखर म्हणजे अतुलनीय काम आहे. आणि सांगण्याचं आम्हाला म्हणजे हे वाटतं की कौतुक वाटतं की पहिल्या दिवसापासून जसं त्यांनी पद स्वीकारलेलं आहे त्याच्या आधीही ते सारखे आम्हाला मार्गदर्शन करत होते, सगळ्या गोष्टी विचारायचे, सगळ्या गोष्टीत मार्गदर्शन करायचे. पण जसं आता त्यांच्याकडे व्यवस्थापन समितीचं अध्यक्षपद आलेलं आहे तसं त्यांनी इतकं लीड घेतलेलं आहे की खरोखर या शाळेचं बांधकाम पूर्ण करणं, पूर्णत्वास इमारत नेणं आणि इथं शाळा स्थलांतर करणं हे सगळं श्रेय सगळ्यात सर्वप्रथम कुणाला जात असेल तर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आमचे गायकवाड सर आणि त्याबरोबरच आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका, आमचा सर्व शिक्षक स्टाफ, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या आपल्या अंगणवाडी सेविका भुजबळ मॅडम, सपकाळ मॅडम, त्याचप्रमाणे आमच्या काकी, दोन्ही मोठी काकी आणि छोटे काकी, त्याचप्रमाणे माझा सगळा इयत्ता नवीन पहिलीचा पालकवर्ग हळूहळू का होईना पण 100% उपस्थित राहिलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांचं शाळेच्या वतीने मनपूर्वक आभार मानते आणि हा छोटासा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर.